नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज एक नवीन कथा सांगणार आहे. त्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय श्री कृष्ण. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता म्हणजे मानवी जीवनाच्या प्रत्येक समस्येवर उपायांचा अमृतस्रोत आहे. गीता हे प्रेरणादायी विचारांचे महासागर आहे, जे निराश मनाला आशेने आणि आत्मविश्वासाने भरून टाकते. मित्रांनो, जर तुम्ही ही गीता मनोभावे ऐकली, समजून घेतली आणि जीवनात उतरवली तर नक्कीच तुमच्या मनाला शांती मिळेल आणि जीवनात सकारात्मक बदल घडतील. जो कोणी भगवद्गीतेच्या या अमृतज्ञानाचा स्वीकार करतो त्याला जीवनातील प्रत्येक अडचणीवर उत्तर मिळतं आणि तो आपल्या इच्छित ध्येयाकडे सहजपणे पोहोचतो. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, जो मनुष्य श्रद्धा आणि समर्पणाने गीतेचा अभ्यास करतो त्याचं मन शुद्ध होतं, पापांपासून मुक्ती मिळते आणि तो माझ्या परमधामात पोहोचतो. म्हणूनच ज्या घरात दररोज गीतेचं पठण किंवा श्रवण केलं जातं तिथे सुख, समृद्धी आणि श्रीकृष्णाची कृपा सदैव वास करते. कुरुक्षेत्राच्या रणभूमीत अर्जुनाची दुविधा. महाभारताच्या युद्धभूमीवर अर्जुन आपल्या प्रियजनांना, गुरुजनांना आणि बांधवांना युद्धासाठी उभं पाहून व्याकुळ होतो. तो श्रीकृष्णाजवळ आपल्या मनातील वेदना मांडतो. हे केशवा, मी युद्ध कसं करू? हे सगळे माझेच तर आहे. भीष्म पितामह आणि गुरुद्रोण यांच्यासोबत युद्ध करणं पाप आहे. त्यापेक्षा मी भिक्षा मागून जगतो, पण आपल्याच माणसांचा नाश कसा करू? हे ऐकून श्रीकृष्ण अर्जुनाला दिव्यज्ञान देतात. हे अर्जुना, तू जेव्हा जन्ममृत्यूचा सत्यस्वरूप समजून घेशील तेव्हा तुझं मन शांत होईल. आत्मा अमर आहे. हे शरीर नाशवंत आहे, पण आत्मा कधीच मरत नाही. म्हणूनच तू मोह सोड आणि आपला धर्म पाळ. अन्यायाविरोधात उभं राहणं हेच तुझं कर्तव्य आहे. गीतेचा अमृत संदेश. धर्म आणि कर्म हे जीवनाचे खरे आधारस्तंभ आहे. भूतकाळाचा शोक आणि भविष्याची चिंता न करता वर्तमानात जगणं महत्त्वाचं आहे. मृत्यू ही केवळ आत्म्याच्या प्रवासाची एक अवस्था आहे, अंतिम सत्य नाही. आपलं मन शुद्ध आणि विचार सकारात्मक ठेवणं हेच खरी भक्ती आहे. श्रीकृष्ण सांगतात, मी या संपूर्ण सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि संहारकर्ता आहे. मीच सूर्याची तेजस्विता, मीच हिमालयाची महानता आणि मीच सागराची अथांगता आहे. प्रत्येक जीवाच्या हृदयात मीच वसतो. म्हणूनच मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता ही केवळ एक ग्रंथ नाही, तर जीवनाचा खरा मार्गदर्शक आहे. गीतेचा अभ्यास आणि आचरण केल्याने जीवनात शांती, समाधान आणि भगवंताची कृपा नक्की मिळते.